पावसाळ्यामध्ये सहलीना जायला आपल्याला सगळ्यांनाच आवडतं, पण ह्याच्यामध्ये मला डोळ्यांसाठी एक खास सूचना द्यायची आहे तुम्हाला सगळ्यांना. पावसामध्ये डोळे येणं म्हणजेच कंजंक्टिव्हायटिस, डोळ्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे फोड म्हणजे स्टाय, रांजणवाडी आणि त्याशिवाय डोळ्यांना ॲलर्जी होणं हे फार कॉमन आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काही सूचना आहेत. आपले रुमाल, नॅपकिन्स हे वेगळे ठेवायचे, हे कोणाशीही शेअर करायचे नाहीत. आपल्या लेन्सेस ह्या व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवायच्या, रेग्युलरली चेंज करायच्या आणि त्यासुद्धा अजिबात शेअर करायचे नाहीत. तुम्ही जे डोळ्यामध्ये कॉस्मेटिक्स वापरता, स्पेशली काजळ आणि आयलायनर, हे तुम्ही रिमूव्ह करायचं व्यवस्थित रात्री झोपताना. हे पावसासाठी नाहीच, ही नेहमीची इन्स्ट्रक्शन आहे, पण ते पावसाळ्यामध्ये स्पेशली जेव्हा मॉइस्ट असतं त्यावेळेला कोणाशीही शेअर करायचं नाही. दुसरी गोष्ट, बाहेर पिकनिकला जाताना नेहमी तुमचा सॅनिटायझर और साबणाने हात स्वच्छ धुवूनच डोळ्याला किंवा चेहऱ्याला कुठेही लावा, कारण इन जनरल वातावरणामध्ये आपल्या बॅक्टेरिया जास्ती असतात मॉइश्चरमुळे, त्याच्यामुळे ही काळजी घेणं महत्त्वाची आहे, सो that तुम्ही डोळे येण्याचा प्रॉब्लेम अवॉइड करू शकता. दुसरी गोष्ट, आपल्याला एक काळजी महत्त्वाची घ्यायची आहे की आपण चष्मा आणि गॉगल याचा वापर पावसात भिजताना किंवा इव्हन धबधब्याच्या पाण्यात भिजताना करू शकतो. जरी नॅचरल असलं तरी ह्या पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स असू शकतात आणि ह्यानी तुमच्या डोळ्यांना त्रास होऊ शकतो, त्यामुळे नक्कीच काळजी घ्या.